आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, Rahul narvekarांचा निकाल रद्द होणार. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणामध्ये 7 मार्चची तारीख अत्यंत महत्वाची ठरण्याची शक्यता आहे. विधानसभा अध्यक्ष Rahul narvekar यांनी या प्रकरणात दिलेल्या निकालाला उद्धव ठाकरे गटाने सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं आहे. या याचिकेवर 7 मार्च रोजी देशाचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड, न्यायमूर्ती जे बी पारडीवाला आणि मनोज मिश्रा यांच्या खंडपीठापुढे सुनावणी होणार आहे. महाराष्ट्रातील सत्ता संघर्षाच्या काळात शिवसेनेमध्ये उभी फूट पडली, त्यावेळी विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या गटात गेलेल्या आमदारांच्या अपात्रतेचा विषय सर्वोच्च न्यायालयाने विधानसभा अध्यक्षांकडे सोपवला होता. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार या प्रकरणाचा न्यायनिवाडा विधानसभा अध्यक्ष Rahul narvekar यांनी केला. आपला निकाल देताना विधानसभा अध्यक्ष Rahul narvekar यांनी एकनाथ शिंदेच्या नेतृत्वातील गटाला शिवसेना पक्ष म्हणून मान्यता दिली. तसेच शिंदे गटात सहभागी झालेल्या आमदारांना पात्र ठरवण्यात आलं. पक्षांतर बंदी कायद्यानुसार हे आमदार अपात्र ठरवले जावेत अशी ठाकरे गटाची मागणी होती. विधानसभा अध्यक्षांच्या या निर्णयाला उद्धव ठाकरे गटाकडून सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं आहे. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या समोर शुक्रवारी 1 मार्च रोजी ही याचिका सादर करण्यात आली होती. मात्र न्यायालयाच्या कामकाजात याचिकेचा समावेशच करण्यात आला नव्हता. ठाकरे गटाचे वकील कपिल सिब्बल यांनी ही गोष्ट न्यायालयाच्या निदर्शनात आणून दिली. या प्रकरणात लवकरात लवकर सुनावणी घेण्याची विनंती सिब्बल यांनी केली. न्यायालयाने त्यांची विनंती मान्य केली असून आता या प्रकरणात नार्वेकरांनी दिलेल्या निकालासंदर्भातील याचिकेवर 7 मार्च रोजी सुनावणी घेण्यात येणार आहे. यावर तुम्हाला काय वाटते? Rahul narvekarांचा निकाल सुप्रीम कोर्ट रद्द करणार का? यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.